अरे पोर कुठे गेले? जावई बापू, ए बाई, ए पोरी, हा इकडे ग बाई.
काय झालं बाबा?
मला पाणी दे का अर्धा ग्लास.
ते पाण्यात
ओ जावई बापू, उठा उठा ना. हा इकडे पाट बीट लावून ठेवा, म्हणजे मणक्याला त्रास नाही होणार. पोरी, अगं बाई पाणी आणते का काय? मी शेताहून आलोय.
आणते आणते.
आणलं का?
ठीक आहे,
बरं एक काम कर ना बाबा,
बोला.
आता दीपावली होऊन किती दिवस झाले?
झाले की 8 दिवस.
8 दिवस.
हो
फराळाचं संपून गेलंय.
हो.
घरी कुणी तुम्हाला विचारता आहे का नाही? हा
म्हणजे?
म्हणजे तुम्हाला घरच्या कामाचं
अय मी काय म्हणतोय तुला, ते मामाला म्हणा संध्याकाळच्याला मटण आणा एखादा किलो,
हां हां. मटन
बोकड्याचं आणा म्हणा, किरकोळ आणा एखादा किलो मटण.
काय
मटन मटन मागतायत.
किती असं करतो,
ते ना मामा ते गोड खाऊ खाऊ तोंडाला चवच नाही राहिली, चव नाही.
बरोबर आहे, पावशेर मटण आणतो ना अर्धा किलो वजडी आणतो, मग
नाही हो, नाही नाही, 1 किलो बोकड्यानं प्युअर टिंगाराचा
असं करू का? आपली तर जापडच उडाली बा 1 किलो म्हणल्यावर.
50 रुपये घे, 50 रुपये घे ना.
कश 50 रुपये
गावात जायचं मला फिराय.
तुम्हाला? कशाला? कोटरा नाही.
नाही रे, जोरदार भेटते चहा पाणी.
मग काय करायचंय?
50 रुपये घे ना, 1 किलो मटण आणा सांग.
हां बाई, आता आज जर मटण आणलं, स्वयंपाक झाला, जेवण, उद्या सकाळी 7:15ला गाडी आहे तुम्हाला.
हां हां हां. आम्हाला
हा
बरं. हा,
नाही गाड्या बंद झाल्या हो मामा, दिवाळीचं संपय वाटतं गाड्यांचं.
काय गाड्यांचा संप आहे का?
हां
बरं मग
बघू उद्याची बात, उद्या असलं साधन तर जाऊन थांबून घेऊ, एवढं काय असलं साधन तर जाऊन
हा
थांबू ना.
थांबून घेऊ.
मग तुमच्याकडे घरी कामं नाही का?
नाही काम काय नाही तिकडे काय
आमच्याकडे नाही काय काम
तुम्हाला कामं नाही म्हणजे तू काम आहे पण तुम्ही करते नाही का? तुमची दानत नाही.
नाही नाही, आम्ही शेतीबाडी उपटून टाकली मामा, ती काहीच लोड घ्यायचं नाही,
पडून राहिली आता काय करायचं?
कधी कधी विकली?
लोड नाही घ्यायचं. बरं ते खडकाचं राहिले तर काय पिकत नाही, तो आम्ही शेतीचा टेन्शन सोडून दिलाय.
बरं मग नेमकं तुम्हाला म्हणायचं काय?
नाही म्हणायचं काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं काय.
बरं एक काम करा बाई, मला चहा करून दे, मी पुन्हा एकदा जाऊन येतो गावामध्ये, जावई बापूला मटण घेऊन.
हम्म.
हा हा
हां मामा दोन चार अंडे आणा बघा, संध्या उद्या सकाळ काम येतील.
हा हा शेळीचे का?
नाही गावठ्या कोंबडीची परत आहे ना उद्या सकाळ झाला, आता संध्याकाळी मट्टा खाली सकाळ झाला काय करायचं, मग अंडे घेऊन अर्धा डझन गावठी आणा कोंबडीची.
हा हा चालेल, आणू का?
हां I I I
बरं येतो मी, आराम करा.
तसं काय तब्येत वाढते का माझी?
चला यांना सांगते. अहो काय बसून राहिला इकडं? चला दादालाही कुरकुर करून राहिले, जाऊया आपण आपल्या घरी.
का बरं
का बरं म्हणजे किती दिवस राहायचं?
थांबव 2-4 महिने अजून काय.
काय येड लागले का 2-4 महिने?
अरे इडे किती खाय प्यायची मजा आहे. रोज मटण अंडे एवढं फराळाचं अख्खंच आपलं एकट्यानं.
अहो पण ते ओरडताय, किती दिवस राहताय तुम्ही?
जाणे त्यांच्या वरडाचे दिवस. आता मोठा माणूस आहे, त्याला फिरून नाही बोलायचं आपण, त्यांचं गागायचं काम आहे.
काय चला जाऊया, राहून दे, ते ओरडत बसतील.
नाही पा तुला काय कळत, तू बस गप, तू नका, तुला काय कळत नाही वळत नाही.
आणि रात्री आणि मटण खाल्लं, अंडी खाल्ली.
तुला जायचं जाय, मी थांबवतो लागलं सर. काय मूर्खासारखे वागाय.
मी जाऊ?
पण या बाई इकडे आपल्याला खर्च आहे का, आपलं वरच्या वर बागत आहे. हां खायला चांगलं, पण तिकडे गेलो ना तू तू आहेच रोज वांग्याचा कोट्यास, ज्याला भाव नाही ते बाती पिशीभर आणि तेच खाय खाय नाही तर बरं तसंच.
काय सांगायचं
इकडे खा प्यायची मजा आपण.
मग तिकडे काय तुम्ही खात नाही का?
काय ते खाण्या चव आहे का? इडलं कसं, इडलं लय मस्त तेलकट तुलकट भेटत आहे. माहीत आहे तू झाली पाय महिन्यातच.
हां सुधारले.
मग तुला नाही काय समजत.
चला आपलं, नाही तर आणि आले की ओरडत बसते.
नाही का नको, नाही नाही ओरड जायचे वरडायचं तुला ओरड, मला नाही ओरडायचं.
मग मीच जाते.
तो तो बाप आहे, तू ओरड मावर काला ओरड.
ऐकणारच नाही हा माणूस, कधी सुधारणार काय माहिती.
जावई बापू,
काय म्हणतो मामा?
तुम्ही आले ना त्यावेळेला मुगाला नुसते फुलं लागले होते आणि आता त्याच्या शेंगा वाळून आता तो मूग काढायला आलाय. आता ही मांडी कवर हाली त्या इकडं?
नाही आपण मुगाचं वरणच खाऊन जाऊ ना, मुगाचं वरण खाऊ तिचं काय.
हा, आपण ते शेंगा तोडील कोण?
तुम्ही तोडायचं माम्यानं, तुम्ही जायचं हाय, मी बसेल राखण करायला.
हो, ते तिकडे जमाय हॉस्पिटलमध्ये तुमची मामी
कोण? हा का, मग आणा तुम्ही आपल्या खापुरतं एवढं एवढं तोडून, तुमची पोरी घेऊन जा ना.
पाला. बरं एक काम करा ना, ते ए पोरी
काय
हा
इकडे ये ग बाई. हा, एक काम करा ना,
बोला.
आता फराळाचंही संपलंय, दिवाळी संपली, हां मटणही संपलं, अंडे संपले, आता मूग काढायला आलाय. तर एक काम करा,
आपण मुगाचं वरण मला खूप आवडतो.
तुम्हाला सगळंच आवडतं.
मुगाचं वरण ना घट करायचं मामा, घट्ट बनायचं एकदम.
बरं एक काम करा, मी काय म्हणतो, मी त्या मुगाचं वरण तुम्हाला पोस्टानं पाठवून देतो. पण आता आहे ना तिकडं माझे ये बा काय म्हणतील माहिती आहे का, तुम्हाला लाज नाही वाटली? पोरीला ठुलं तर ठुलं, जावायला ठेवून घेतलं.
नाही तुमचं ये बुवा आता मोठ्या मुलात आपला काय संबंध आहे, आम्ही दोघंच आहे आता तिथे.
हां,
तो मोठ्या मुलात राहायला गेलाय.
माझी करणी पाहून.
या बा मी काय म्हणतो, राहायला कुठे जरी असले ना पण त्या घारीचं लक्ष चौकडं राहत आहे आईबापांचं.
हां जाय ना असं आपलं काय की नाही.
काय
चला ना जाऊया आपण.
गप्पा आहे, तुला काय कळतं का? कुठं चालती इकडे किती मजा आहे.
बरं एक
बरं मी काय म्हणतो, मी खातो आणि आराम करतोय, खातो आणि आराम करतो, काय टेन्शन आहे का मला?
अहो, तुम्हाला नाही पण ते बोलतील ना आम्हाला.
ते जाऊ दे बोल, तुमचं तुम्ही मिटवा.
अहो ते बाड खाऊ म्हणतील मला मग.
कोणचं?
अहो तुमचा बाप
अहो, ऐकून घ्यायचं मामा, ऐकून घ्यायचं म्हणलं ना काय.
म्हणजे आम्हाला एक ए पोरी
मी काय तो
हम्म
मग कमराला कळ लागली, माई काठी दे तुझ्या पाठी मागे.
हम्म, धरा.
जावई बापू हा एक काम करा बाई,
ये सांगा खुडून या तोवर बसतो
हम्म.
तुझा काय पिशव्या पिशव्या असतील ना ते आवरा आणि ढळा. ऐकायची हिंमत माझ्यात राहिली नाही, मी वाकून गेलोय आता.
आता ते येऊ नाही राहिले ना.
नाही तुम्ही.
कोण मग ते काय त्यांच्या बापाला बोलावणार आहे का काहीतरी साधन जायला? बरं एक काम करा, तुम्ही जा आता फराळ.
मामा आम्ही काय जा करता येईल नाही, आम्ही येईल खायला, खायला येईल खायला,
म्हणजे म्हणजे कोणला कोणला खायला आले?
भाकरीला पोटाला खायला आलोय.
एक करा, तुमच्या पाया पडतो, तुमचं सगळं झालेलं आहे ना, तुम्ही जा.
मी काय म्हणतोय, ए
हां
हम्म.
रवा बिवा बनव जरासा, चिकट रवा बनव,
आता रवा बनवू का?
काय हां
चिकट रवा बनव म्हणलं, मला आवडतो.
हे बा आता सगळं झालंय आमच्याकडे, तर आणायला सुद्धा पैसे नाही. मग काय तुम्हीच द्या ना मग आम्हाला या जाणं.
या जण उचला ना थोडेफार पैसे, आम्हा का पैसे असते मग आम्ही का नाही.
जावई बापू तुम्हाला दिवाळीला बोलावलं दोघा नवरा बायकोंना.
आता 1.5 महिने झाला मामा.
माझं बोलणं होऊ द्या. तुमचं जेवण झालंय, तुमचं आगमन झाल्यापासून तुमचा सत्कार चालू आहे दोघा नवरा बायकोंचा. हां सगळं सगळं झालंय, तुमची बोळवण झाली, खाणं पिणं झालंय, मग आता तुम्ही ढळायचं काम करा ना.
काय म्हणता मामा बोला.
अहो तुमचं सगळं आवारलंय आता ना, आता मी काय म्हणणार आहे, थकलेला माणूस म्हातारा काय म्हण.
मी काय म्हणतो मामा, तुम्हाला पोटातली कुठं सांगू खरी आहे?
हां हां
तुम्हाला काय राग नाही येणार ना?
राग अहो तुम्ही जावई बापू आहे माझे.
जावं येणार तर ना.
हां
खरं सांगू मामा, मी काय जा करता येईल नाही, जा करता येईल नाही मी.
काय मग
आता घर जावं म्हणून मीठच राहणार आहे.
बरं का हो? तुम्ही काय म्हणले?
आता घर जाऊ जरा होऊन जातो मीठ.
बरं तुम्ही माझे घर जावाई राहा किंवा व्हा, हे कोणी केलं?
आम्ही दोघांनी निर्णय घेतला.
नाही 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 नाही, असं नाही चालत. इस्टेट माझी आहे, अधिकार तुमचा नाही आहे. तुम्ही दीपावलीला आमंत्रण दिल्यामुळं आले, तुमचा सत्कार झाला, सगळं झालं. हां तुम्ही जा बरं.
नाही मामा, आम्ही तर नाही जाऊ शकते का.
हां मग
नाही. ए तुला जायचं का राहायचं?
ए पुरी त्या पिशावर चला निघा इथून
जायचंय मला.
तू तुझा तू तुझा मी पडतो इकडं.
दोघे डाळा. काय
तेव्हा पडून राहिला.
ते पडो नाही तर झडो, तुझ्या पिशा भरेल ना तुम्ही दोघे बी जसे आले तसे जा.
मी थांबवतो मामा लागलो तर तिला जाऊन द्या,
तिला कुठे जाऊ द्या
जाऊन तिला तिकडे.
बाई, त्या पिशा घे.
जाते मी.
हा जाते बी नाही, याला घेऊन जाय नवऱ्याला. ओ जावई उठा.
हो नाही आता जेवण झालं एवढं तसं आता काय जेवायला भूक नाही मामा आता.
हा डोळे आले का?
भूक नाही, भूक
नाही नाही, त्या बैलांना घास टाकला त्याच्यातून खा. चला उठा उठा.
भूक नाही हो.
त्या पोरीनं तयारी केली तुमच्या घरी जायची. चला.
थांबला तर 8-4 दिवस अजून.
हा थांबावा नंतर.
अहो परत तुम्हाला जावायची खत वाटते
मी काय म्हणतो, मला सावडायला आले का 10 दिवस थांबा. चला डळा ऐकून.
म्हणलं, तुम्हाला खत वाटते आमची.
हा हा खत इकडं शेतीलाच भेटणार तर आम्हाला खत ढळा नाही रू. हे पोरी चाल. हे पोरी घेतले का तुमचे कपडे ते?
हा घेतलं घेतलं, ठेवलं गाडीमध्ये जाऊन तिकडं.
डळा. हा ठेवलं का गाडीत?
गाडी बोलावली. हा जाते.
हा जा. हा
राहा चांगले.
मी काय म्हणतो,
हा
काय म्हणता?
आपण एक स्टँडवर जाऊन परत मागे येऊ.
हा स्टँडवर जाऊन परत या.
म्हणा गाडी उकली मामा, आपण उद्या जाऊ, आम्ही उद्या जातो म्हणा.
ते तुम्ही सांगा, मला सांगू नका.
हा ए पोरी काय म्हणले जावई?
तसं नाही मामा, जर गाडी उकली तर आम्ही परत येतो म्हणलं.
हा
असं
गाडी
उकली तर परत येतो रात्रात.
उकली का इकली?
नाही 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 नाही, ST जर नाही हाती लागले ना तर आम्ही परत येतो रात्री मुक्कामाला.
हा हा मी काय म्हणतो, अजून 4-5 गाड्या, एक गेली एक उकली तर एक भेटेल ना.
तिकडून लय लांब पाय पाय जावं लागेल.
तुम्ही आहे ना तुमच्या तुमच्या घरी. ए पोरी जा तिकडे, ते सामान गाडीत ठेवले ना.
चला चला तुम्ही पण चला.
हा जा तिकडं.
राहून दे ती चप्पल घालायची.
हा 4-4 महिने असे कुठं
हा आता ती उशी पण घेता का?
नको
कशाला उशी पाहिजे स्टँडवर झोपायला?
हे जायचं नाही आपण परत येऊ मागं दुकान आलो.
परत यायचं माग.
हां
हा
पोचल्या फोन करा, बाकी तर बोलू नका.
बघू आता पोचल्या. चला फोन करायचा पोचल्या. तुम्हाला पण हाताला धरून नेलं पाहिजे.
हा गाडी येईल आता, हात करा गाडीला दोघे बी. परत येऊ नका. ही गाडी जरी उकली ना दुसरी येणारच आहे. जा.
आणि तुम्हाला कर्म का आम्ही गेलो मामा.
हा मी पाहिलं नाही तर फाशी गेल. तुम्हाला काय कर. हा हा
मामा ऐकून घ्या, आपण ना महिनाभर एकत्र राहिले ना खरंच मला बाहेर करमत नाही.
हा
तुम्हाला कसं काय करमत
एक काम करा, तुमच्या पाया पडतो, जावं या ना त्यांना बरं का. हे पोरी जाय ना घेऊन, आता गाडी येईल.
नाही तर राहिलं राहिला तो 8-4 दिवस ना काय आता एवढं
मी काय म्हणतो, गाडीचा टाइम झाला, जा जा.
चला चला चला.
फोन करा नाही तर नका करू, पण जा,
हा राहून. तुम्हाला पण एवढीच हाऊस पाहिजे राहायला.
येऊ नका पुन्हा.
हा तिथंच राहायला पाहिजे.
म्हणलं रावा महिना 15 दिवस तर तू ये, तू तुला जा बस जागृत सुटली.
हा महिना 15 दिवस. किती दिवस लोकांच्या घरात राहायचं तरी?
अरे 2-4 चांगलं 1000-1500 रुपयाचं मटण खाऊन गेलं असतं तर ते.
मग रात्री खालीला काय पचलं नाही का अजून?
आणि दवा काही एकाने एक दिवस खायला पण भूक लागत नाही का काय?
हा राहून दे चला. तुमची लय नाटके असतात.
तो मूर्खपणा आहे सांग. माई खा प्यायची मजा होती तिला आता.
माहिती आवाज जातो.
हा खाय प्यायची मजा होती.
काय जगाची रीत आहे, असा कुठं जावाई राहतो आम्ही जावाई होतो. हां, एवढा हुंडा दिला, चांगलं लग्न करून दिलं, म्हणजे खायला भेटलं म्हणजे खातच राहायचं आणि जायचं नावच घ्यायचं नाही. अरे याला काय जावई म्हणतात. हां, आम्ही कोणाचे जावई? जगात सगळे जावई आहेत ना. 4-8 दिवस खाल्लं तर खाल्लं, तब्येतही वाढली ना. आता म्हणतो घर जावई, आणि घर जावई होऊन मग एवढं सोपं आहे का? म्हणजे माझी इस्टेट देतो पोरीच्या आणि जावायच्या ना, ना मी घेतो झेंडा, जातो पंढरपूरला भीक मागायला. पुन्हा येऊच नका, घर जावाई नको आणि जावाई नको. दिवाळीनं पार दिवाळ काढन या जावायनं तर पार अंड्यासहित खाल्लं बा. हां, मटण ते बोकड्याचंच पाहिजे, वजडी नको. जाऊ द्या, बरी गेली पिढा झाली. आता मी चाललो, माझी बायको तिकडे गावाला जायला दवाखान्यात, मी आता चाललो तिच्याकडं. रामकृष्ण हरी.